अकोला जिल्ह्यातील पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाच्या जवानांनी अडाण धरणाच्या तळाशी असलेला मृतदेह 15 मिनिटात शोध घेऊन बाहेर काढलाय. मानोरा ते कारंजा तालुक्यातील सीमारेषेवर आलेल्या अडाण धरणात 22 डिसेंबर रोजी मिळालेल्या माहितीनुसार वैष्णवी गजानन भैसे, राहणार चांदूर रेल्वे येथील महिला बुडाली होती. कालपासून स्थानिक पातळीवर शोध घेतला असता शोध लागला नाही. शेवटी आज कारंजा ग्रामीणचे ठाणेदार विजय महल्ले यांनी तसेच वाशिम जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत यांनी पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापनाच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफडे यांनी देऊन तात्काळ सर्च ऑपरेशन करिता पाचारण केले होते. आज सकाळी जीवरक्षक दीपक सदाफडे यांनी आपले सहकारी अतुल उमाडे, गोपाल गिरे, मयूर सळेदार, उल्हास आटेकर, अंकुश सदाफडे, विष्णू केवट यांच्यासह शोध व बचाव साहित्यासह घटनास्थळी शोध व बचाव कार्य करून सदर महिलेचा मृतदेह बाहेर काढला. MCN news मराठीकरिता विकास ठाकरे, पिंजर.